तर नमस्कार मित्रांनो, कसे आहेत? बरे आहेत ना? असायलाच पाहिजे. तर आज आपण बनवणार आहेत एक सोप्या पद्धतीने बनवणार आहेत दरवाजा, जो प्रत्येकाच्या घरांना असतो तो दरवाजा. तर चला बघूया प्रोसेस. सर्वप्रथम आपण पहिले एक छोटी फ्रेम तयार करून घेऊ, जो दरवाजाच्या आतमध्ये लागणार आहे. अशा प्रकारे मी एक छोटी फ्रेम तयार करून घेतलेली आहे. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये दाखवलेले आहेत. चार छोट्या फ्रेम बनवलेल्या आहेत, एक दोन छोटे आणि दोन त्याच्यापेक्षा मोठ्या साईजमध्ये. अशा प्रकारे आपल्या जो फ्रेम आहेत हो बनवून तयार झालेल्या आहेत. त्यानंतर आपण जो आतमध्ये डिझाईन बनवणार आहे त्यासाठी लागणार आपल्याला एक छोटे छोटे बार, त्याला मी पहिले बेंड करून घेते. अशा प्रकारे आपण बेंड करू शकता किंवा तुमच्याकडे जर काही वेगळं युनिक साहित्य असेल त्याच्यावर पण तुम्ही बेंड करू शकता. तर मी साईडवर होतो म्हणून मी हतोडीनेच बेंड केलेले आहेत. अशा प्रकारे बेंड करून तयार झालेले आहेत माझ्यावाले सर्व काही छोट्या डिझाईनचे जे पार्ट आहे ते. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. ह्या प्रकारे आता आपण लावणार आहे पत्रा. हा पत्रा मी असा पसरून दिलेला आहे. पत्रा बेंड न व्हावा यासाठी मी एक जॅक बनवलेला आहे. ह्या जॅकने तुम्ही सोप्या पद्धतीने असा पत्रा एकदम सुरळीत वेल्ड करू शकता, जो उखड पण राहणार नाही. त्यावर आपण आता ही छोटी फ्रेम, त्यानंतर त्याच्या साईजमधली मोठी फ्रेम लावणार आहे. तर मी अशा प्रकारे फ्रेम हे जे आहे हे पत्र्यावर ठेवलेले आहेत, तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. ह्या प्रकारे आपण इन्स्टॉल करणार आहेत. त्याला आपण आता वेल्ड करून घेऊ, जेणेकरून तो फ्रेम इकडे तिकडे हलणार नाही आणि एकदम एक्झॅक्ट पाहू शकता व्हिडिओमध्ये हे जे काही वेल्डिंग होत आहे त्याने एकदम जबरदस्त असा दरवाजा आपला तयार झालेला आहे. तुम्हाला आता फ्रंटमधून दाखवतो मी समोरून की आपला दरवाजा तयार कसा झालेला आहे. तर बघू शकता आपला दरवाजा हा 70% कंप्लीट झालेला आहे. अशा प्रकारे आपला दरवाजा बनवून तयार झालेला आहे. आता त्यामध्ये आपण डिझाईन लावणार आहेत.
डिझाईनसाठी आपल्याला लागणार आहेत काही फुलं आणि काही बॉल्स. आपण बॉल्सला इन्स्टॉल केलेले आहेत. बॉल्स इन्स्टॉल झाल्यानंतर आपण आतमध्ये जो काही डिझाईन आहे ती डिझाईनसाठी आपण जो बार बेंड केलेले आहेत ते बार घेणार आहेत. मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ बघता पण लाईक करत नाही, कमेंट करत नाही, सबस्क्राईब करत नाही. खूप मेहनत लागते व्हिडिओ बनवायला. प्लीज सबस्क्राईब आणि लाईक करत जावा. तर बघू शकता तुम्ही, हा जो दरवाजा केलेला आहे हा खूप लवकर हे होत आहे. हा आपला आता डिझाईन पण इन्स्टॉल होत आहे. अशा प्रकारे आपण डिझाईन इन्स्टॉल करत आहे. आता त्यावर आपण फुलं लावणार आहेत. अशा प्रकारे 1 2 3 4 5 फुलं लावणार आहेत. ह्या सर्व फुलं इन्स्टॉल केल्यावर आणखी खूप भारी डिझाईन दिसणार आहेत. तर पाहू शकता आपला हा दरवाजा एकदम पूर्णपणे तयार झालेला आहे आणि आता मी त्याला इन्स्टॉल पण केलेला आहे. बघू शकता दरवाजा एकदम सोप्या पद्धतीने आणि एकदम सोप्या डिझाईनमध्ये बनवलेला आहे. तर तुम्ही बघू शकता हा इन्स्टॉल पण केलेला आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद. भेटूया नंतर व्हिडिओमध्ये.